इतका वेळ झाला, मुक्ती अजून कॉलेजमध्ये दिसत नाही. कॉलेजमध्ये मुक्तीला कोणी काही बोललं तर नसेल. नाही, चला बघूया.
दादा,
काय रडतेस तू? अरे बोल ना, काय रडतेस? कॉलेज तुला कोणी काय बोललं?
हे बघ दादा, मी ना या यानंतर या घराच्या बाहेर कुठे जाणार नाही आणि कॉलेजला अजिबात जाणार नाही. अरे वा रे वा, एवढा मोठा विक्रांत जहागीरदार, ज्याच्या बहिणीकडे कुणाची वार मान करून बघायची हिंमत होत नव्हती, तेच लोक आज मला वार मान करून नाही नाही त्या शब्दात बोलतात, मला चिडवतात त्या निलेशच्या नावाने. हा दादा.
बस बस मुक्ती, ती आता काळजी करायची नाही. सगळ्यांची बोलती बंद करणार आहे मी. निलेश बरोबर तुझं लग्न लावून. हा मुक्ती,
नाही दादा, मला वाटत नाही की निलेश माझ्याशी लग्न करेल म्हणून. माझी गावात एवढी बदनामी झाली.
मी जाईन, रडू नको. मी जाईन दादा आणि वहिनीकडे, त्यांचे हातपाय जोडून त्यांना माफी मागेन आणि निलेशला तुझ्या त्याला मजबूर करेन.
नाही दादा, त्याचा काही उपयोग होणार नाही, कारण त्यांच्याकडे तर मी स्वतःच गेली होती. हो, अरे त्यांच्या पुढे असे हात जोडले मी, त्यांना म्हटलं की मला सून म्हणून आपल्या घरात घ्या, पण नाही दादा, ते मला सून म्हणून आपल्या घरात घ्यायला तयारच नाहीये. दादा, ती नंदिनी हवी आहे ना सून म्हणून, त्या त्या वहिनीच्या रिश्त्यातली आहे ना ती, आणि म्हणून तर त्यांनी मला अपमानित करून घराच्या बाहेर हाकलून दिलं.
याचा अर्थ असा आहे की ते आमचा उपकार विसरले.
दादा, दादा एवढंच नाही ते तुला वाईट वाईट बोलतात. हो, आणि जो त्या घरात ती नलिनी तोपर्यंत मी त्या घरात सून म्हणून जाणं शक्यच नाहीये. दादा आता काय होईल माझं? आणि मी तुझी शपथ घेऊन सांगते, जर का निलेशशी माझं लग्न झालं नाही तर मी आत्महत्या.
नाही नाही मुक्ती नाही, याला मुक्ती असं बोलायचं नाही. आज तुझा भाऊ विक्रांत जहागीरदार तुला तुला वचन देतोय, तुझं लग्न फक्त निलेश बरोबर होईल, इतर दुसऱ्या कुणासोबत नाही. आणि राहिला प्रश्न नलिनीचा, नलिनीचं काय करायचं आहे ते मी बघतो. विक्रांत जहागीरदार बोलतोय. वामन फॅक्टरीमध्ये त्यांना सांगा ताबडतोब मालकाने हवेलीवरती बोलवा. ठीक आहे, मी वाट बघतोय त्यांची, ताबडतोब पाठवा. बस, रडायचं नाही. आता बघ हा तुझा भाऊ विक्रांत जहागीरदार, अरे असं काही खेळ खेळ एक दिवस तुझ्या पायावर यावंच लागेल, यावंच लागेल तुला.
नाही दादा, मला माहिती आहे तू मला नुसते भ्रमाच्या भोपळे दाखवतो, तू काही करणार नाहीये, पण तुझा दोष नाहीये, माझं नशीबच फुटकं आहे. आता आपल्या आई आणि बाबा जिवंत असते तर किती छान झालं असतं ना. त्यांनी माझं लग्न निलेशशी नक्की लावून दिलं असतं, आणि ते जर मानले नसते ना तर त्यांना जीवानिशी मारून टाकलं असतं. पण मी एवढ्या फुटक्या नशिबाची आहे की लहानपणीच बाबा आणि आई आपल्याला सोडून गेले, म्हणून मला हे दिवस बघावे लागतात.
एक मारीन खाना खाली. हा, मला एक सांग, आई आणि बाबा गेल्यानंतर मी तुला आई वडिलांचं प्रेम दिलं नाही, मग का बोलतेस, का बोलतेस तशी? हे बघ, मी तुला वचन दिलं, तुझं लग्न निलेश बरोबर, इतर दुसऱ्या कुणासोबत नाही. नाव रिलॅक्स, रडायचं नाही, ठीक आहे?
तू वचन दिलं ना, मग वचनाला जागलं पाहिजे, नाहीतर मी
बघतो मी, काळजी कर.
हे डोळ्यातील अश्रू आहेत ना, यांना खूपच किंमत आहे. तुमचं एखादं काम अडलं असेल, ते होत नसेल, दोन अश्रू ढाळाचे, काम फत्ते. चल मुक्ती, तुला काही करायची गरज नाहीये, कारण जे काही करणार आहे तो विक्रम जहागीरदार करणार आहे. मला माहिती आहे विक्रम दादा, तू वामनरावांना फोन का केला ते. ते म्हणतात ना, जब सीधी उंगली से घी ना निकले तो उंगली टेढ़ी करनी पड़ती है, आणि मी तेच केलंय. मुक्ती, तू आता काही करायचं नाही, बघायचा फक्त तमाशा. आणि तसंही जर पैशाने सगळी कामं होतात तर मग पैसा फेको तमाशा देखो.
मालक, अहो मालक.
हे काय मामा, तुम्हाला हजारदा सांगितलं मला मालक म्हणायचं नाही म्हणून.
नाही मालक, काय ना सवय पडली आहे, जात नाही. मला तातडीनं बोलवलं, काय काम होतं का?
होय.
नाही, निलेशच्या बाबतीत विचारणार असाल तर
नाही, निलेशच्या बाबतीत नाही, नलिनीबद्दल.
नाही मालक, तिचीच तर चिंता सतवते ना मालक. आधी जर माहिती असतं तर त्या घरात तिला कधीच ठेवलं नसतं. तिचं नशीबच फुटकं समजतो. त्या निलेश सोबत लग्न जोडून फसलो मालक.
आता बघा ना मामा, आम्ही स्वप्नातही कधी विचार केला नव्हता की माझा मित्र निलेश माझ्या पाठीमध्ये सुरा खुपसेल म्हणून. त्याने माझ्याशी गद्दारी केली आहे, त्याने माझ्या बहिणीसोबत मुक्तीसोबत गद्दारी केली आहे. आणि अशा नीच माणसाच्या हातात तुम्ही आपल्या नलिनीचा हात देणार?
काय करणार मालक, गरीब माणूस आहे. जरी तिचा बाप नसलो तरी सख्खा मामा आहे आणि अशा घरात मी माझ्या भाचीला देणार नाही. पण मालक, तिच्या लायक चांगला मुलगा तरी मिळायला हवा ना. आता काय ना, गरीब माणूस आहे मी, काय
काय गरीब, काय गरीब? अरे गरीब गरीब माणूस स्वतःला होत आहे. खरं तर मामा, आम्ही आमच्या आयुष्यामध्ये कधीही लग्न न करण्याचा निर्णय घेतला होता, पण नलिनी माझी बालपणाची मैत्रीण आहे आणि तिचं दुःख मी बघू शकत नाही. मामा, तुमची जर हरकत नसेल तर तुमच्या नलिनीसोबत मी लग्न करायला तयार आहे.
मालक, मालक गरीब माणसाची थट्टा करू नका मालक.
थट्टा नाही मामा, थट्टा नाही. बोला, तुम्ही तुमच्या नलिनीचा हात माझ्या हातामध्ये देणार?
मालक, हा दुग्ध शर्करा योग आहे मालक. असं जर झालं ना मालक, तर माझं जीवन सफल झालं असं समजेल. माझी नलिनी खूप भाग्यवान आहे. आता जातो आणि तिला ही आनंदाची बातमी देतो मालक. येतो मालक.
एक मिनिट मामा. मामा, हे लग्न अगदी सात दिवसाच्या आतमध्ये पार पडलं.
सात दिवस कशाला मालक, तुम्ही जर तयार असाल ना तर सात तासाच्या आत लावून देतो. आता जातो आणि तयारीला लागतो मालक.
विक्रांत जहागीरदार बोलतोय. मला एका नामी गुंड्याची गरज आहे. किंमत त्याच्या मनाचे आणि काम मी सांग. नाही नाही, ऑफिसमध्ये नाही, त्याला माझ्या हवेलीवरती पाठवा. हा, मी त्याची वाट बघतोय माझ्या हवेलीवरती. आणि हे बघा, तुमचं कमिशन देखील तुमच्या घरी पोहोचतोय. ठीक आहे,
नमस्कार नमस्कार विक्रांत सर.
नमस्कार. माफ करा, मी तुम्हाला ओळखलं नाही.
मी शरद आणि ही माझी पत्नी अनिता. हा, तो विनोद आहे का? विनोद, तू सांग.
मी विनोदची बहीण. विनोद तुमचा कॉलेजचा मित्र विनोद.
विनोद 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 दुबईवाला
करेक्ट, दुबईवाला.
हो, अगदी बरोबर.
गेला का दुबईला की परत येणार आहे?
कुठली दुबई आणि कुठलं काय साहेब, मस्तपैकी ठाण मांडून बसलाय ना आमच्या घरात नागोबा सारखा.
काय हो, जेव्हा तेव्हा माझ्या भावाला नाव आठवता, जेव्हा तेव्हा तुम्हाला माझा भाऊच दिसतो, स्वतःची कर्म मात्र दिसत नाही.
असं? अगं कर्म तुझा भाऊ, करताय तुझाच भाऊ आणि क्रियापद तुझाच भाऊ, तू आलीस त्याच्यातली व्याकरण. अरे तुम्ही दोघांनी मिळून तर अख्खा भूगोल करून टाकलाय माझा.
नमस्कार. हे बघा, काही काम आहे माझ्याकडे. आणि विनोद बद्दल बोलणार असाल तुम्हाला सांग, विनोद माझाही बाप आहे बरं का.
आता बोल ना तू,
का मी का बोलू? काम तुमचं आहे ना, बोला तुम्ही. दुकानदारी तर सगळी बसून टाकली, नोकरी शोधत बसायची वेळ आली की तुमच्यावर.
हे कुणामुळे झालं? नाही म्हणता हे कुणामुळे झालं? हे सगळं तुझ्या भावामुळेच तर झालं. अरे वा रे वा, साला करेल कोण, धरेल कोण? एक तर लग्नामध्ये तुझ्या बापानं हुंडा काही दिला नाही, आता पैशाच्या रूपात दिला तो भात भोप्या तुझा भाऊ, आता त्यालाही पोचतो तुलाही पोचतोय, तेच धोंड्यात माझ्याकडे.
कशाला तसं करता, कशाला तसं करता? एक काम करा, त्याला हाकलून द्या, त्याला हाकलून द्या, आज स्वतः एखाद्या मंदिरात जाऊन बसा पुजारी म्हणून. हरिओम तत्सत.
अरे बरं होईल, निदान परमार्थ तरी साधता येईल. ही जी कटकट आहे ना माझ्या माग, ही कटकट तरी दूर चालली जाईल. आता तू म्हणतेस ना म्हणून जातो मंदिरात, मस्तपैकी पुजारी बनून बसतो, ती हलवत.
हा, तेवढाच कामाचं आहे तुम्ही.
मग आणखी काय करू? नमस्कार
बरं शरदराव, मला एक सांगा, तुम्हाला काही पैशाची गरज आहे का?
साहेब. आता पैसे घेऊन फेडू कुणाच्या जीवावर? त्यापेक्षा एखादी नोकरी द्या ना.
हो, म्हणजे आम्हाला शोभेल अशी?
या यांना शोभेल अशी. एक तर मॅट्रिक तीन तीन वेळा नापास, ह्यांना शोभेल अशी नशीबच झाले माझे.
काय हो इकडे? हा, तुमची बायको ग्रॅज्युएट झाली सांगायला तुम्हाला लाज वाटते का?
काय?
हा, जेव्हा तेव्हा आपलं खोटंच बोलायचं, स्वतः मात्र तीन तीन वेळा नापास झाला ते का नाही सांगत?
अरे हो ना, मी कुठं नाही म्हणतो. नववी मध्ये मी तीन तीन वेळा नापास झालो आणि म्हणून बीकॉम मध्ये फर्स्ट क्लास फर्स्ट ने पास झालो, म्हणून आताही बेकामच. नमस्कार साहेब.
ठीक आहे, मी माझ्या माझ्या मॅनेजरला विचारतो आणि तुम्हाला कळवतो. आता काय ना, विनोदचे भाऊजी म्हटल्यानंतर तुम्हाला नोकरी द्यावीच लागेल.
हो साहेब, तुमच्या मॅनेजर साहेबांना विचारा आणि अवश्य कळवा आम्हाला.
हम्म.
कसं आहे काय साहेब, नोकरीची मला फार गरज आहे. आता एवढा मोठा जीव पोसायचा म्हणजे नोकरी पाहिजेच ना साहेब.
काय हो? इकडे इकडे म्हणते ना, खूपच बोलायला लागला.
अरे बापा,
चला घरी तुमच्याकडे बघते.
का
माझ्या भावाला जेव्हा तेव्हा आग लावे काय ना बाबा काय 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 बोलत असता, शेवटी त्याचा मित्रच कमी आला की नाही बघा.
असा एवढा धुतालचा नाही का तुझा भाऊ? त्या फुकटचं खायचं, गावात फिरायचं. अगं आगलावे आडनाव आहे त्याचं. आता त्याला आगलावे नाही म्हणू तर काय म्हणू? आणि जेव्हा तेव्हा कुठेही काही बोलत राहते का तू?
नाही कसं जेव्हा तेव्हा कुठेही कुठेही चाललेलं असतं.
हा, अरे बापा, अरे वा रे वा बायको, घरी ताव मारते तर मारते दुसऱ्याच्याच घरात.
चला घरी तुमच्याकडे बघते. खूपच झालं आता, खूपच झालं.
आणि माझी काय इज्जत आहे का नाही चार चौघात? माझा डोसा असा खराब करून टाकला ना, आता जातो ना असा झोडपतो घरी. खूप झाला साला.
नमस्कार.
साहेब नमस्कार. चिंता करू नका साहेब, माझा एक पारा आता चढलाच आहे, आता झोडपूनच टाक.
दादा,
काय
ज्या कामासाठी आले होते ते तर राहूनच गेले. तो राका नावाचा गुंड जीवे मारण्याची धमकी देतो, तुम्ही पाहता.
ठीक आहे बघ.
अरे ये ना लवकर, पेट्रोल संपत आहे ना.
आले हो. तुम्ही खाणारच कुठं?
अरे बाय, पेट्रोल लागेल तिथंच राहते बोला.
ए, ये विक्रांत जागीरदार कौन है रे? जल्दी बोला उसको, अपन के पास टाइम नहीं है, उसको अपन से कुछ काम है बोले। ए, सब लोग हाँ? मस्त देख रहा मेरे तरफ, पैर हिला रहा वहां पे. जा जल्दी बोला.
मराठी बोलता येत नाही.
बोलता येते ना, पण त्याचं काय, टपोरी भाषा बोलली की समोरच्या माणसाला सांगायची गरज पडत नाही की आपण गुंडा है करके. ए, ज्यादा बकर बकर नहीं होना, चल जल्दी बोला. हम्म, ऐसे देख रहा मस्त बड़ी बड़ी आंखें करके.
मीच आहे, मीच आहे विक्रांत जहागीरदार.
तो बॉस पहिले बोलले.
बॉस नाही, मी तुझा बॉस नाही. माझा एक छोटासा काम आहे. काम संपलं की तुझा आणि माझा कसलाही संबंध नाही.
हो दादा,
काय ग?
एक सांगायचं
एक काय सांगायचं राहिलं?
ते तू उद्या कुठे बाहेर जाऊ नको, उद्या महत्वाचं काम आहे.
ते उद्या मी बाहेर का जाऊ नये?
उद्या महत्वाचं काम आहे म्हणून.
उद्या महत्वाचं कोणतं काम आहे म्हणून
हम्म, सांगू?
सांगू?
अरे आपल्या मंदिरात उद्या महापूजा आहे,
होय बघते, उद्याची महापूजा आमच्या जीवनातील सर्वात महत्वाची पूजा आहे.
सर्वात महत्वाची पूजा आहे.
आता तू माझी कॉपी करू नको. बरं मला एक सांगा, आता तुझं हे कॉलेजमध्ये जाणं बंद.
कॉलेजला जाणं बंद?
हम्म सासरी जायची तयारी कर.
सासरी तुला सोडून? छे छे, नाही दादा, मी कुठे जाणार नाही. हे बघ, मी इथेच राहील ना तुझ्याजवळ.
खर्च वाचला आपला बुवा,
का
लग्नाचा खर्च वाचला म्हटलं.
म्हणजे लग्न नाही नाही नाही, तू आता वचन दिलं ना निलेशी लग्न लावून,
तूच म्हणाली ना की तुला सोडून जाणार नाही कुठे म्हणून.
मी तुला सोडून जाणार नाही असं म्हटलं, लग्न करायचं नाही असं नाही म्हटलंय.
आता लग्न करायचं दुसऱ्याच्या घरी जावं लागेल की नाही?
याचा अर्थ असा आहे की माझ्या नवऱ्याला आपण इथे घेऊन येऊ.
माझ्या घरात काय जमणार?
हम्म जमत ना, सगळं जमत, माझ्या भावाला सगळं जमत.
बिलकुल नाही जमणार.
दादा प्लीज, जावई इथे, बहीण इथे, तू इथे, मस्तपैकी
हम्म याचा अर्थ असा की आमच्या म्हणजे आमच्या घरामध्ये घर जावाय हवा.
चालेल असं मग.
ओके ओके, पण इकडे not okay. हम्म
अच्छा भूक लागली तुला, स्वयंपाक झालाय वेड्या, मी तुला बोलवायला आली.
चल मी तुझ्या मागं माग.
लवकर ये.
अरे तुझ्या मागं माग.
बॉस, ही फटाकडी बहीण वाटते तुमची.
हम्म खबरदार खबरदार, माझ्या बहिणीबद्दल एक शब्दही बोलत ना डोळे काढून हातामध्ये जाईल. हा एक मिनिट.
साला पहिल्या भेटीतच माझी कॉलर पकडली यार. अरे चल हटा सावन की घटा, ऐसे कई और कई गए, लेकिन साली चीज बड़ी जबरदस्त है यार, एकदम टकाटक. पण जमायला आपल्या नशिबात नाही ना. पण हा, एकदा जर काही माझ्या आड सत्यात आले ना तो फिर बताऊंगा ये राका क्या चीज है. ओके बॉस, काम हो जाएगा. पैशासाठी हा राका स्वतःच्या बायकोचा मुर्दा पाडायला कमी करत नाही. पण हा राका तेच काम करतो जे राकाच्या स्टेटसला शोभत असेल. कोई प्रॉब्लेम नहीं, काम हो जाएगा. लेकिन बॉस एक बात समझ नहीं, तुम्ही तुमच्याच घरच्या मंदिरामध्ये मला चोरी करायला सांगता, यानी की घर का भेदी लंका ढाहे.
आता बघ विक्रांत जहागीराचा खेळ बघ खेळ. अरे तुला मुक्ती लग्न करावं लागेल आणि जर जर तू मुक्तीसोबत लग्न करायला तयार झाला नाहीस तर तुला जीवाशी मुकावं लागेल. माझ्या प्रेमाचं बंधन तोडलंय आणि याची शिक्षा मी तुला देणार. यासाठी मला काही करावं तरी चालेल, तरी चालेल.